भाऊ, काय आव्हान करणार आहे तुम्ही?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रावेर लोकसभा मतदारसंघातील सर्व सामाजिक न्याय विभागातील कार्यकर्त्यांना असे आवाहन करतो की येत्या 23 तारखेला सकाळी ठीक 7 वाजता भुसावळ येथून आपण सर्व संभाजीनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हा भव्य दिव्य संविधान गौरव मेळावा आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे मार्गदर्शन करत असून आमचे प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक मगरे साहेब, कार्याध्यक्ष बाळासाहेब कर्डक व आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष उमेशभाऊ नेमाडे हे इथे हजर राहणार आहेत आणि खास करून आपल्या जिल्ह्याचे मंत्री अनिल भाईदास पाटील हे सुद्धा तिथे हजेरी देणार आहे. तरी ह्या मेळाव्याला सर्वांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे. जळगाव जिल्ह्यातून रावेर लोकसभेतून आम्ही कमीत कमी 600 ते 700 कार्यकर्ते इथून सामाजिक न्याय विभागातर्फे आम्ही नेत असून आम्ही असं नियोजन केलेलं आहे. तिथं दादांचा एक मोठा गौरव संविधान मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. ह्या मेळाव्याला जामनेर, बोदवड, रावेर, चोपडा आणि भुसावळ, मुक्ताईनगर येथून सर्व तालुका अध्यक्ष, सर्व संपूर्ण कार्यकर्ते हजारोच्या संख्येने आम्ही उपस्थित राहणार आहे. तरी सर्वांना आव्हान आहे की तुम्ही सर्वांनी सकाळी ठीक 7 वाजता भुसावळ येथून नाहटा कॉलेज चौफुल्ली येथून आम्ही निघणार आहे. तिथून आमचे जिल्हाध्यक्ष हिरवी झेंडे दाखवून सुरुवात करतील. त्याच्या अगोदर डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार करून, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार करून, तसंच तिथं आमचे दर्गा, छोटा आमचा दर्गा आहे सैलानी बाबांचा, तिथं आम्ही चादर जोडून ह्या मेळाव्याला सुरुवात करणार आहे. तरी सर्वांना हे आव्हान देतो आणि सर्वांनी उपस्थित राहावे असं बोलतो.
काय दिनांक आहे भाऊ? किती दिनांक?
23 तारीख सकाळी 7 वाजता, शुक्रवार.